हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, झाला का चहा पाणी तुमचा? आणि माझा पण चहा झाला आहे, नाश्ता केला आहे थोडासा. आणि तब्येत बरी नाही माझी, त्याच्यामुळं माझे व्हिडिओ काही येत नाहीत. चार पाच दिवसापासून काही व्हिडिओ टाकले नाही, तब्येत नाही बरी. काल गेले होते डॉक्टरकडं बा, सलाईन वगैरे लावलं, इंजेक्शन घेतले, गोळ्या आणल्या, सलाईन लावून आले कालच. आणि आज काय कामावर नाही, मग मी घरीच आहे. म्हटलं आज नाही आता कामावर येणार, तर घरीच म्हटलं आजच्या दिवस आराम करावा. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. आताच थोडासा नाश्ता केला, चहा पिले आणि म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. खोकला येतोय, ताप येते, थंडी वाजते, डोकं वगैरे सगळं जाम झाले, दुखतं आणि तोंड सुजल्यासारखं झालं आहे. ताप जास्त असल्यामुळं एकशे दोन ताप होता काल, तर मग त्याच्यामुळं सलाईन घेतले, दोन सलाईन झाले. मग चार पाच दिवसापासून व्हिडिओ टाकायला जमलाच नाही मला. आणि आवाज पण कसा येतोय माझा, सर्दी खोकल्यामुळं तापेमुळं तसं झाला आहे आवाज. तर काय करायचं, डोक्याला टेन्शन असते, टेन्शन घेतलं की लगेच आजारी पडते. प्रत्येक गोष्टीचं टेन्शन घ्यायचं, प्रत्येक गोष्टीचं टेन्शन घ्यायचं, सगळं टेन्शन आपल्यालाच आलेलं आहे. काय करायचं, माझं जीवन म्हणजे सगळं टेन्शनमध्येच गेलेलं आहे, सगळं टेन्शनमध्येच चाललेलं आहे असं आहे पहिल्यापासूनच, त्याच्यात काही बदलच होत नाही. काय करायचं, मग आपण टेन्शन नाही घ्यायचं असं ठ म्हणजे विचार करतो, कोणत्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही, घ्यायचं नाही, पण ते टेन्शन येतं बरोबर, चालून येतं. आपण किती चांगलं राहण्याचा प्रयत्न केला, आपल्याला टेन्शन म्हणजे येतं चालू, असं आहे. पण त्या गोष्टीवर जास्त विचार केला, जास्त म्हणजे आपल्या मनात घेतलं ना, बरोबर आजारी पडून जाते माणूस. तर मला दोन दिवस, मला एक तारखेपासूनच म्हणजे ताप आला आणि थोडाशी कणकणी वाटायला लागली, विचार करून टेन्शन घेऊन. म्हणजे मेडिकलच्या गोळीवर दोन दिवस मी हे केलं, म्हटलं होऊन जाईल, पण काही नाही जमलं, शेवटी सलाईनच घ्यावं लागले जाऊन, असं झालं आहे.
आपलं आयुष्य सारं टेन्शनमध्येच गेलेलं आहे, पण कोणाला काही फरक नाही पडत, असं आहे ते. अजून काय घरातलं काम वगैरे काही नाही केलं मी, आत्ताच उठले. म्हटलं सकाळचे गोळ्या घ्यायच्या, त्याच्यामुळे थोडासा नाश्ता केला, चहा पिले थोडासा काळा, बसले आता. तर घरातलं काम करायचं आहे, हात दुखतोय, सुईने हात सुजलाय अजून जास्त, पण आता तसंच काम करावं लागेल. मला वाटतं चार पाच दिवस झाले मी काही व्हिडिओ टाकले नाही, टाकत होते बरं का, म्हटलं एक दोन एक दोन व्हिडिओ टाका रोज, तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, पण एवढं टेन्शन येतं का त्याचं नाव ते परत ते व्हिडिओ करायला मन होत नाही, काय नाही, इच्छाच होत नाही. असं वाटतं ते सगळं सोडून द्यावं आणि लांब निघून जावं कुठंतरी. काय नको वाटतं व्हिडिओ व्हिडिओ काही नको टाकायला, मनच होत नाही व्हिडिओ टाकायला. मग सांगायला गेलं तर भरपूर काही असतंय, पण सांगत नाही आपण काही गोष्टी आपल्याला सांगायच्या नाहीत, आणि टाईम पडला तर सांगावं लागेल असं आहे. आपली कहाणी सांगायची म्हटले ना रात्रंदिवस नाही पुरायचे एवढं आहे सांगायसारखं. पण आपण इथपर्यंत येतोय तोंडापर्यंत असं, पण तोंड गप ठेवायचं असं असं असतं. आणि आपल्या दुसऱ्या कोणाचं नाही सांगायचं, आपलंच सांगायचं, आपल्याला कोणाचं नाव नाही घ्यायचं त्याच्यात काही नाही. पण वाटतं नको काही गोष्टी, आणि टाईम पडल्यावर सांगावंच लागते खरं. मग आपल्या भाऊ बहिणींनी आपल्याला कमेंट केल्या, विचारलं, त्याच्यावर आपल्याला बोलावंच लागते, सांगावंच लागते, असं आहे ना. मग तेव्हा ते परत आम्ही कमेंट करतो, तुम्ही सांगत नाही, असं होतं. काही खरं बी कळलं पाहिजे, काय बाबा काय नाही, परिस्थिती काय आहे ते बी कळायला पाहिजे असं. मला असं वाटतं मलाच काय एवढं टेन्शन नाही असं माझ्या जीवनात का असं.
विचार करून जेवण नाही जात, आजारी पडतो. काम तर करावंच लागत आहे, लोकांचं काम कामाला तर जाणं गरजेचंच आहे. माझं जीवन का असं मला असं वाटतं, माझ्याच जीवनात का एवढं दुःख? मीच काय वाईट केलं कोणाचं? मला आज तुमच्याशी बोलावं वाटलं, मन मोकळं करावं वाटलं म्हणून बोलते मी. माझ्या ठेवून ठेवून मला छातीत दुखतंय, गप बसून बसून. किती दिवस गप बसून मनातच ठेवायच्या सगळ्या गोष्टी, मनातच ठेवायच्या. मग सांगायला कोण नाही, मी तुम्हाला सांगते माझ्या भाऊ बहिणींना सोशल मीडियावर सांगणार आणि इथून पुढं सांगणार मी. मी आता मग सहन नाही करू शकत. लय दुःख आहेत मला, मोठ्याले लय दुःख, डोक्यात नाही सगळे दुःख आहेत, मी सांगत नाही, मी मनातच ठेवते, लपून ठेवते. मला सपोर्ट करा तुम्ही, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, मला सपोर्ट करा, मग काही गोष्टी सांगत नाही मी. जगायची इच्छा नाही राहिलेली मला, नाही सहन होत आता सगळ्या गोष्टी.
मी राहते म्हणून राहते, जगते म्हणून जगते आहे. याचा कोणाला काही फरक नाही पडत. जिवंत असून मेल्यासारखी जगते मी. विचार करून करून लय मला त्रास होतोय. व्हिडिओ बनवायचे असले तर हसून व्हिडिओ बनवते, पण मनात दुःख लय असतं. काय करू, दुःख इथं असतं ते दिसत नसतं वरून. सांगेल तुम्हाला मी काय आहे काय नाही. आपल्याला कोणाची नावं नाही घ्यायची, काही नाही. मी माझ्याबद्दलच सांगणार आहे तुम्हाला. सांगणार म्हणजे सांगणारच. मी आता मनात काही ठेवणार नाही, मी सगळं सांगणार तुम्हाला. गप बसून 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 मला लय त्रास होतो. सांगेल आता पुढच्या व्हिडिओमध्ये. काल मी कामावून आले तिकडून बारा साडेबारा वाजता दवाखान्यात गेले. तपासलं डॉक्टरने, एकशे दोन ताप. माझ्याजवळ कोणीच नाही. तर बाई लहान्या बहिणीला फोन केला, बहीण आहे मला, ती आली माझ्यासाठी. आधी कोणीच नव्हतं, तिचं कामावरून ती आली एकटीच, कोणीच नाही जवळ. सलाईन लावलं तिथंच रडत बसली. कोणी नसल्यासारखं, बेवारस असल्यासारखं. ती आई फक्त एक माझ्या जीवाची बहीण एक, बस दुसरं कोण नाही मला. ती माझ्यासाठी येत असते धावत पळत. मग सलाईन संपल्यावर मग तिने घरी नेलं मला. जेवण केलं, मग गोळ्या घेतल्या, आराम केला. मग बसमध्ये बसून दिलं, मग गेले माझ्या घरी. मग लय मला टेन्शन येतं. देवा माझ्यावरच का हा टाईम एवढा? का मला दिवस असे ते? आणि पंचवीस वर्ष झालं माझे दिवस असेच आहेत. पंचवीस वर्ष झाले मी अशीच रडते. व्हिडिओमध्ये कधी दाखवलं नाही तुम्हाला. चांगलेच व्हिडिओ टाकत होते, चांगलेच व्हिडिओ टाकते, हसूनच व्हिडिओ टाकते, रेसिपीचे टाकते. मनातलं दुःख कधी सांगितलं नाही मी. आज मला एवढा ताप आहे, मला बोलता येईना. तरी म्हणलं आपल्या भाऊ बहिणीला कळू व्हिडिओ टाकले नाहीत, मी आजारी आहे. काही गोष्टी सांगू बी लागतात, मन मोकळं करावं लागतं. मनात ठेवून ठेवून तरी माणूस किती दिवस ठेवणार आहे मनात? मनात ठेवून मला लय त्रास होतो. मला कशात मन नाही लागत, कामात मन नाही लागत, जेवणावर मन नाही लागत, घरात मन नाही लागत. काय करू मी, काय करू, काय समजत नाही मला. मोठं जाऊ झालंय.